एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात आंधळी झालेली व्यक्ती कोणत्या थराला जाऊ शकते याचं धक्कादायक उदाहरण उत्तर प्रदेशातून मेरठमधून समोर आलं आहे. मेरठमधल्या सुरूरपूर पोलीस स्टेशन परिसरात दुचाकीवरून आलेल्या गुंडांनी अरुण प्रजापती वय वर्ष 30 यांची गोळ्या झाडून हत्या केली. गुरुवारी 28 डिसेंबर रोजी संध्याकाळी ही घटना घडली. हा झालेला प्रकार रोड रेजचा असावा असं प्रथमदर्शनी सर्वांना वाटत होतं. मात्र या प्रकारची सखोल चौकशी केली असता धक्कादायक सत्य समोर आलं आहे. मृत व्यक्तीच्या पत्नीने सुपारी देऊन त्याचा खून केल्याचं उघड झालं आहे. पुन्हा आपल्या प्रियकराकडे जाण्यासाठी या महिलेने आपल्या पतीचा खून केल्याचं म्हणलं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार बागपतमधल्या बरोदजवळील ट्योढी गावात राहणारा अरुण प्रजापती हा मीशो नावाच्या ऑनलाईन शॉपिंग कंपनीत मॅनेजर होता. 6 महिन्यांपूर्वी सरधना पोलीस स्टेशन हद्दीतल्या कुशावली गावातल्या अर्चना हिच्याशी त्याचं लग्न झालं. गुरुवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास अरुण आपल्या पत्नीसह दुचाकीवरून सरधनामध्ये औषधं आणण्यासाठी गेलेला होता. त्यानंतर तो आपल्या पत्नीच्या घरी गेला. तिथे काही काळ थांबून संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास दोघेही पुन्हा ट्योढीला जाण्यासाठी निघालेले होते.